नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi Warta Marathwada या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, शेतकऱ्याला सिंचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषी पंप जोडण्यासाठी लागणाऱ्या खर्चाच्या बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरिता राज्यातील कृषी वापरासाठी पारेषण विरहित एक लाख सौर कृषी पंप टप्प्याटप्प्यात उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय अनुसार सुरू करण्यात आली आहे. बांधवांनो, या योजनेसाठी Aadhaar card, bank passbook, passport size photo व सातबारा हे कागदपत्र या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे. बांधवांनो, आम्हीही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आमचा पत्ता ऊस भाजीपाला रोपवाटिका, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड आहे. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा किंवा एकोणऐंशी बहात्तर बत्तीस सत्त्याण्णव वीस हा आमचा संपर्क आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.